श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मीमाते नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय महा प्रसिद्ध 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 स्वाहा. श्री महालक्ष्मी महात्म्य प्रसन्न. ओम श्रीं लक्ष्मी देवे नमः. धन यशदेवी यंत्रे नमः. ओम श्रीं नमः. सुख शांती धनधान्य वृद्धी यंत्रे नमः. रिद्धी सिद्धी धनधान्य वृद्धी यंत्रे नमः. ओम श्रीं क्लूं ओम धनदे धनदाय दैमाम. ओम ह्रीं श्री लक्ष्मी नमः. श्री महालक्ष्मीची कहाणी. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मी देवे नमः. ओम श्री लक् ओम श्री क्लू ओम धनदे धनदे देईमाम. ओम धनदाय नमस्तुभु निधी पद्माधिपायच भवंतु तत्व प्रसादन्यमे धन्य धन्य संपदा. ध्यानी घ्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगातली सौराष्ट्र देशाची मोहिनी आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. राजाचं नाव होतं भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सूर्यचंद्रिका. ती रूपानं सुंदर होती, पण स्वभावानं गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती होती एका वेश्येची बायको. नवऱ्याचं तिचं भांडणं होई. घरी वैतागली, गेली निघून रानात. तिथं पाहिलं सुवासिनींना, त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत. तिनं पाहिलं व त्यास व त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं. दुःख गेली, दारिद्र्य संपलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती करीत होती. पुढे गेली ती मरून. पुढचा जन्म स्त्रियाचाच आला. पुढे भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी लग्न झालं. ऐश्वर्य हाती आलं. गर्वानं फुगली, गरिबांना विसरली. तोट्या तोऱ्या ताट्यानं बोलू लागली. दास दासीवर खेकसू लागली. एकदा काय झालं, देवीच्या मनी आलं, राणीला भेटावं, मागची आठवण द्यावी, ती ओळखते का पाहावं. राणी राजवाड्यात मजेत राहत होती. राजा तिचं कौतुक करी. ती त्या दोघांना सात मुलगे झाली. एक मुलगी झाली. मुलीचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं. फाटकं वस्त्र लाली, हाती काठी घेतली आधाराला. हळूहळू पावलं टाकीत आली राणीला भेटायला. वाड्याशी आली आणि आणि आरोळी दिली. आहे का कोणी घरी? घालेल का कोणी घास? दासी आली बाहेर. म्हातारी दिसली समोर. तिने विचारलं, कोण ग तू? कुठून आलीस? काम काय काढलंस? तुझं नाव काय? गाव काय? काय हवं आहे तुला? म्हातारी सांगू लागली हळू आवाजातच. तसा तशात खोकलाही येई मधून मधून. म्हातारी म्हणाली, माझं नाव कमलाबाई. द्वारकेहून आले इथे राणीला भेटायचं. कुठे आहे या राजाची राणी?
दासी म्हणाली, राणीसाहेब आहेत महालात. मैत्रिणींशी गप्पा मारताहेत. त्यांना सांगितलं तर ते मलाच रागवतील. तुला कशा भेटणार त्या? तुझा अवतार पाहून तुझ्यावर खेकसतील. उणंदुणं बोलतील. मैत्रिणीही तुला हसतील. तू इथे बस आडोशाला थोडा वेळ. मैत्रिणी गेल्या की सांगते त्यांना. म्हातारीलाही राग आला होता. तीही संतापली. तुझी राणी पैशावर भाळली. माणुसकी विसरली. मागच्या जन्मी होती दारिद्री. आज झाली राणी, पण ती माझ्यामुळेच. मीच तिला देवीचं व्रत सांगितलं. तिनं केलं. आता देवीच्या कृपेनं राणी पदावर बसली, पण देवीची आठवणही नाही तिला. आता तिला संपत्तीचा गर्व झालाय. डोळ्यावर पैशाची धुंदी आली. गोरगरिबांना कशाला विचारतील ती? थोरामोठ्यांना मुली थोरामोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या. म्हातारी गरीब, भिकारीण, तिला कोण विचारतोय? ही राणी लक्ष्मीव्रत विसरून गेली. घेतला वसा टाकून दिला. उतली मातली, पण याचं फळ तिला भोगावंच लागेल. नंतरच तिचे डोळे उघडतील. जाते मी परत. दासीनं म्हातारीला पाणी दिलं. हात जोडले. म्हणाली, मला सांगा ते व्रत. मी करीन नेमाने. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा सोडणार नाही, दिलेला शब्द विसरणार नाही, मोडणार नाही. म्हातारीनं त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. ती उठली व काठी टेकीत तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीनं खाली आली. ती होती राणीची मुलगी श्यामबाला. ती आली आणि कळवळून म्हणाली, आजी, रागावू नका. माझी आई चुकली. तिच्यासाठी मला क्षमा करा. मला धीर द्या. आईला दिलेला शाप मागे घ्या. मी तुमच्या पाया पडते. मुलीवर दया करा. म्हातारीला आली मुलीची दया. मुलीची होती कोमल काया. ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती. तिने तिनं मुलीला महालक्ष्मी व्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरा तरा आली माडीवरून. दाराशी येते तर दिसली ती म्हातारी. राणी कडाडली, कोण गं तू थेरडे? इथे कशाला आलीस? जा इथून, उठ लवकर, नाहीतर ढकलून द्यायला सांगते तुला. लाज नाही वाटत तुला इथे यायची? दुसरी घर नाहीत तुला? म्हातारीचे डोळे गरगर फिरले. कपाळावर आठ्या उमटल्या नि तडकन ती निघून गेली परत. पुढं दासीचं लक्ष्मीव्रत केलं. तिची स्थिती उत्तम सुधारली. ती गेली दासीपण सोडून व पुढे सुखानं संसारही सुरू होता तिचा. पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामबाईने लक्ष्मीव्रत केलं. सगळे नेम धर्म पाळून चार गुरुवार तिने हे व्रत केलं. शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केलं. सिद्धेश्वर राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी श्यामबाईचा विवाह झाला. तिला राजवैभव मिळालं. लक्ष्मीव्रताच्या प्रभावानं तिचा संसार सुखासमाधानानं चालू लागला. पण भद्रश्रवा, सूर्यचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. शत्रूनं भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं. सूर्यचंद्रिका राणी होती ती स्थिती बदलली. भद्रश्रवाला फार वाईट वाटे. राणीला रडू कोसळलं. पण करणार काय? एक एक दिवस चिंतेने उगवत होता. तसेच मावळत होता. रानावनात फिरून कष्टाचे दिवस ती काढत होती. भद्रश्रवाला वाटलं मुलीकडे जावं, तिला पाहावं. तो एकदा तिच्या घरी निघाला. चालून चालून दमला होता. नदी नदीतीरावर विसाव्यासाठी थांबला. राणीची दासी नदीवर येत होती. तिनं भद्रश्रवांना पाहिलं, ओळखलं.
आणि परत लगबगीनं घरी गेली. राजाला बातमी सांगितली. मालाधरानं माणसं पाठवली. रथ पाठवला. श्वशुरांना घरी आणलं. घरी आणलं. मान सन्मान केला. नवी वस्त्रे दिली व गळ्यात हार घातला. श्यामबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती. राजाचे दिवस मजेत जात होते. आता परत जायचा विचार त्यांच्या मनात घेतला. जावयाला तसं सुचवलं. भद्रश्रवा मुलीचा व जावयाचा निरोप घेऊन निघाला. जावयानं नोकराजवळ एक हंडा दिला. मोहरांनी भरला होता तो. नोकराच्या सोबतीनं राजा पुन्हा घराकडे परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती खूप ती खुलली. हंड्यावरचं झाकण काढलं. आत पाहते तर काय? आत दिसले कोळसे. सूर्यचंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. नवऱ्याला सांगितले. नवऱ्याला सांगितले. तोही चकित झाला ते ऐकून. दुःखाचे दिवस संपत नव्हते. दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. चिंतेचे ढग समोर दिवस दिसत होते. काळजीचा वणवा भडकत होता. सूर्यचंद्रिकेचा एक एक दिवस अडचणीचा वाटत होता. तिच्याही मनात घेतलं, एकदा मुलीला भेटावं, डोळे भरून पाहून यावं. आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवेत. दुसरं करणार काय? एका गुरुवारचं ती घरून निघाली. मुलीच्या गावाच्या नदीतीरी बसली. अगदी दमून गेली होती ती. त्यावेळी एक दासी नदीवर आली होती. तिनं राणीच्या आईला ओळखलं. ती महाली गेली. राणीला बातमी दिली. तुमची आई नदीवर बसलीय. खूप दमलेली दिसली. तिला आणायला पाठवा कोणीतरी. श्यामबालीने रथ बोलाविला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून घरी आली. श्यामबालीनं पाहिलं. आईला तिनं प्रेमाने मिठी मारली. मुलीच्या घरचं ऐश्वर पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते. पण तोंडातून शब्द फुटत नव्हते. आईला स्नान करायला सांगितलं. मग पैठणी नेसायला दिली. गळ्यात सोन्या मोत्याचे अलंकार घातले. आईचं रूप उठून दिसू लागलं. दुपारची वेळ झाली. श्यामबाला श्यामबाला लक्ष्मीव्रताचा वसा करत होती. लक्ष्मीदेवीची भक्तिभावाने पूजा करत होती. आरती झाली. धूपदीपाचा वास दरवळत होता. श्यामबालीला उपवासच होता. तो कडकडीत करी. अगदी निराहार राहून. आईच्या जेवणाची तयारी झाली होती. तिनं आईला जेवायला बोलावलं आणि आईच्या मागच्या जन्माची आठवण आली. आईला मागच्या जन्माची आठवण झाली. ती लक्ष्मीव्रताचा वसा करत होती. लक्ष्मीदेवीच्या कृपेनेच ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी पण जेवत नाही. मी मीही तुझ्याबरोबरच उपवासच करेन. श्यामा ठीक आहे म्हणाली. मार्गशीर्ष महिनाच होता तो. चारही गुरुवारी मुलीनं केलेलं व्रत तिच्या आईनं पाहिलं होतं. भक्तिभावाने नमस्कार करीत होती. उपवास करीत होती. सर्व दुःख दूर व्हावेत म्हणून प्रार्थना करीत होती. महिना संपला व घरी जायला विचार ठरला. तिला पोचवायला श्यामबाला बरोबर गेली होती. चार दिवस राहून श्यामबाला परत निघाली. मालाधरानं पूर्वी पाठवलेला हंडा तिनं घेतला. त्यात मीठ भरलं व तो नोकराजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली. मालाधराशी गप्पागोष्टीत वेळ जात होता. त्यानं सहज विचारलं, माहेरहून काही आणलेस? श्यामलेने बोटा बरोबर श्यामबालेने बरोबर आणलेल्या आणलेल्या हंड्याकडे बोट दाखविलं. मालाधरानं झाकण काढलं. आत काय दिसलं त्याला? मिठाचे खेडे खडे. अगं वेडे, हे मिठाचे खडे कशाला? इथे नाही मिळत का मीठ? हो, मिळतं ना. पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्र होतं. तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरत होतं. पण आज. श्यामबाईच्या सांगण्याची गोम राजानं हरली होती. पण तो विचारचक्रात गुंतला होता. श्यामबाला सांगत होती, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. मिठानंच अन्नाला रुची येते. मीठ नसेल तर सारे पदार्थ आळणी, बेचव. जो माणूस जिथं मीठ खातो तो धन्याशी नेहमीच इमाने राहतो. त्याचं रक्षण करतो. कामात कसूर झाली तर प्रा प्राणपणही करतो. मालाधराचं विचारचक्र थांबलं नव्हतं. त्याने ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे भद्रश्रवाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलावून घेतलं बोलावून घेतलं. भद्रश्रवाला तातडी या तातडीच्या बोलवण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता. पण अधिक विचार न करता तो तातडीने जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित ठरला. भद्रश्रवाने आपली अनुमती दिली होती. मालाधरानं आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब बोलवून भेटून जाण्याची आज्ञा केली. सेनापती आले व त्यांनी मालाधरांना आदरपूर्वक वंदन केले. काय आज्ञा? असे नम्रपणे विचारलं. भद्रश्रवाने राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं. प्रत्येक सैनिकाच्या हाती या या हंड्यातला एक एक मिठाचा खडा द्यायचा. शपथ घेऊन शर्थीने झुंजायला सांगायचं. राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीने सर्व व्यवस्था केली व दुसऱ्याच दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली. शत्रू बेसावध. मालाधरांचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले. घणाघाती लढाई सुरू होती. पण मालाधरांच्या सैनिकांचा पवित्रा शत्रूचा अडव अडवताच येत नव्हता. शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते. मालाधरांचे सैनिक पराकाष्ठेने पुढे सरसावत होते. युद्धाचं तांडव अखंड चालू होतं. पण सूर्य पश्चिमेकडे सरकत होता. थोड्याच वेळात अंधार पसरणार होता. मालाधरांचे सैनिक अधिक ईर्ष्येने पुढचं पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी मालाधराच्या सैन्याने शत्रूचा पुरा फडशा पाडला होता. मालाधरांच्या सैन्याने अपूर्व विजय मिळवला होता. भद्रश्रवाचे राज्य पुन्हा मिळालं होतं. मालाधराला व श्यामबाईला ही आनंदाची वार्ता सेनापतींनी ताबडतोब कळवली. मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला. अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती. ती पोत्यात भरून मालाधराने माला मालाधराकडे आणली. त्यात सोन्याच्या मोहरा होत्या, अनेक नाणी होती, कित्येक शस्त्रांचा साठाही होता. मालाधरानं भद्रश्रवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंद उधाण आलं होतं. ती आल्यावर घरात आनंदाला उधाण आलं होतं. तो होता गुरुवारचा दिवस. श्यामबाईने लक्ष्मीव्रताची पूजा केली, आरती केली. धूपदीपाचा सुगंध दरवळत होता. तिने व तिच्या आईने उपवास केला होता. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य झाला व सर्वांचं मिष्टान्न जेवण झालं. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार. लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस. या मंगल मुहूर्तावर मालाधराने भद्रश्रवाचं राज्य त्यांच्या स्वाधीन केलं व या व्रताची खरी सांगता झाली. राजा राणी परत आपल्या राष्ट्र सौराष्ट्रात आले.
सूर्यचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला. घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती. राजाने सात मुलगे कुठेतरी दूरदेशी गेले होते, तेही अचानक घरी आले. त्यांना पाहून आईवडिलांना जो आनंद झाला त्याचं वर्णन शब्दात सांगणं अगदी अगदी अशक्यच. श्री लक्ष्मीदेवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव राजा राणीने पुढे सतत घेतला. त्यांचे जीवन निश्चितच झालं होतं. दुःखाचं वादळ पूर्ण थांबत होतं. सुखाचे वारे सर्वांना सुखवीत होते. अशी ही साठा उताराची कहाणी सर्वांनी वाचावी, ऐकावी व लक्ष्मीच्या कृपेने त्याचं घर सदैव फुलावं अशी पाचचा उतारा सुखरूप संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावे ही प्रार्थना. श्री लक्ष्मीमाते नमः.